गजानन महाराजांच्या पालखीचं परळीमध्ये आगमन झालंय आणि पालखीचं दर्शन घेण्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविक जे आहेत ते या ठिकाणी परळीमध्ये दाखल झालेत आणि भाविकांसाठी जी दर्शनाची कुठल्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून बॅरिकेटिंगची सोय जी आहे ते पूर्ण गजानन महाराजांच्या पालखीच्या नियोजन समितीतर्फे ही सोय करण्यात आली. आणि आणखीन जरी पाहिलं गेलं तर पूर्ण या पालखी सोहळ्यामध्ये सातशे वारकरी जे आहेत ते सहभागी झाले. त्याचबरोबर एक ॲम्ब्युलन्सची सोय देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. डॉक्टरांसमवेत ही ॲम्ब्युलन्स जी आहे ते नियमित या पालखी समवेत असते. मात्र आज संध्याकाळच्या दरम्यान कीर्तनाचा कार्यक्रम देखील होणार आहे आणि याच दरम्यान हजारोंच्या संख्येने भाविक जे आहेत ते परळीमध्ये दर्शन करताना ते चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देखील जे वारकरी सहभागी झाले त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची सोय आणि आंघोळीची सोय देखील या शेगावच्या ज्या पालखीच्या नियोजन समिती आहे यांच्या वतीने करण्यात आली. मात्र परळीतले जे काय भाविक आहेत त्या भाविकांसाठी आणि जे काय वारकरी सहभागी आहेत या दिंडीमध्ये त्यांच्या चहा पाण्याची व्यवस्था जी आहे ते अस्तित्व गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. आणि त्याच समितीवरले सदस्य काही मंडळी आहेत. किती वर्षापासून नियोजित ही सोय करतात चहा?
पाच वर्षापासून आपल्या आम्ही दरवर्षी
बर, किती एकूण किती चहा आपले जातात?
अं, आता आज आज बघायला गेलं तर एक हजार एक चहा गेले असते.
बर
सर्व वारकरी पाल पालखीसोबत आलेले सर्व सेवेकरी, वारकरी आणि अं, परळीतला संप्रदाय वारकरी.
बर, किती वेळेस चहा किती वेळेस बनवावा लागतो पालखी?
चहा आता तीन वाजल्यापासून बनवायला चालू आहे, ते सात वाजत आले, तर अजूनही चालूच आहे.
बरं, आता ह्याची खरं तर
पण पाहू शकता इथं महाग सुद्धा चहाचा स्टॉल आहे की जे आपल्या इथं आहेत भाविक भक्त येणारे दर्शनाला, त्यांना सुद्धा
खरं तर गणेश मंडळाच्या पूर्ण खर्च करून जे उर्वरित जे रक्कम आहे त्याच्या माध्यमातून हे नियोजित करतात का तुम्ही चहाचं वाटप?
हे जे आहे वाटप.
याच्यासाठी वेगळी वर्गणी गोळा करतात सदस्य जे काही आहेत. दरवर्षी वेगळे वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम आपण अ, गणपती मंडळाच्या, गणेश मंडळाच्या माध्यमातून घेत राहतो. त्याच्यासाठी लागणारी वर्गणी ही प्रत्येक सदस्य वेगवेगळी गोळा करतात.
धन्यवाद. एकंदरीत पाहिल्या गेले तर या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया आणि त्याचबरोबर धान्य देखील मोठ्या संख्येने जे आहे ते या ठिकाणी या दिंडी दरम्यान घेतलं जात आहे.
धन्यवाद.
भैयाजी धर्माधिकारी आपल्या सोबत आहेत, परळीचे माजी नगराध्यक्ष. दर्शन घेतलं, या दरम्यानची पहिली प्रतिक्रिया.
शेगावीचा योगीराणा संतश्रेष्ठ गजानन महाराजांची पालखी सोहळा गेल्या अनेक दशकांपासून ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथ नगरीमध्ये येत असतो. जी नगर प्रदक्षिणा होत असते ती आधी जुन्या गावामध्ये व्हायची, पण आज वाहनांची वाढलेली संख्या आणि पालखी उत्सव सोहळ्याला होणारा त्रास, तर मग देवानी भक्ताच्या दारा येण्यापेक्षा भक्तांनीच देवाकडे येणं हे गरजेचं असतं. आणि आज शेगावीचा योगीराणा परळी नगरीत आलेले आहेत आणि मी गजानन महाराजांना साकड घातलं की परळीचा दुष्काळ दूर व्हावा, आपला शेतकरी राजा सुखी व्हावा आणि आमच्या परळीचं अ, अजून वैभव वाढावं, राजकीय सामाजिक.
पंकजा मुंडेंना देखील विधान परिषदेवर घेतलं.
हो, आज तो एक खूप आम्हाला आनंदाचा सुवर्ण कांचन योग आहे की महाराजांचं आज परळीत आगमन झालं आणि महाराजांनी कृपादृष्टी ताई साहेबांवर दिली आणि आज ताई साहेबांची विधान परिषदेवर त्यांचे आज नामनिर्देशन पत्र भरण्यात आलेलं आहे. आणि नक्कीच इथून पुढचा काळ आम्हाला राजकीय आणि सामाजिक आणि भौगोलिक आणि विकासाच्या दृष्टीने सुद्धा अतिशय ऐतिहासिक होईल असं मला वाटतं आणि हेच साकडं आम्ही गजानन महाराजांना घातलेलं आहे.
धन्यवाद. हे खरं तर राजकीय मंडळी देखील मोठ्या प्रमाणामध्ये गजानन महाराजाच्या या पालखी सोहळ्याचं दर्शन घेत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि याच दरम्यान अशी स्वतंत्ररित्या बॅरिकेटिंगची सोय देखील करण्यात आली आहे. आणि माझ्या बॅकसाईडला बघितलं तर बऱ्याच काही अंतरावरून जे आहे ते भाविकांची रिंग या ठिकाणी पाहायला मिळते आणि या दरम्यान घेत असल्याच्या दर्शनाचे थेट आपण लाईव्ह प्रक्षेपण पाहतोय. याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करतो. कॅमेरामॅन उमाकांत फट सोबत Sachin Munde, Suryoday मीडिया, बीड, परळी.